सन्मानिय प्रभाकर सावंतजी अध्यक्ष भाजपा सन्माननीय विनायक कोखरे कार्यकारी संचालक पणन अध्यक्ष बाजार समिती आजचा कार्यक्रम व्हावा याला प्रवृत्त आणि सातत्याने मेहनत करणारे आमचे तुळशीदास रावराणे सन्माने अभित नाईक सन्मान्य संजय आंग्रे ॲडव्होकेट अजित साहेब सरपंच अनुजा राणे जगदीश कातकर प्रांत अधिकारी कणकवली निशांत देशपांडे तहसीलदार कणकवली अतिशय मार्मिक असं सूत्रसंचालन करणारे निलेश पवार आड पवार आहे मंचाकावरील सर्व मान्यवर समोर बसलेले पत्रकार मित्र हो या परिसरातील सर्व वडीलधारी मंडळी विविध क्षेत्रातील मान्यवर बंधू भगिनीनो आणि मित्र हो। बराच वेळ या भूमिपूजन कार्यक्रमासाठी झालेला आहे आणि माझं भाषण शेवटी आहे मध्ये मध्ये काही महिला उठूनही जात आहेत गेल्या आहेत आता जाणार नाहीत निदान माझं भाषण संपण्याचे या कार्यक्रमासाठी आलेले पाहुणे आणि तुम्ही सर्व मान्यवर पत्रकारांचं आपल्याला माहीत आहे की या कृषी बाजार समितीच्या मार्केटची इथे किती आवश्यकता आहे किती आवश्यक उलट न बोलवता हे सगळं मैदान भरलं पाहिजे होत हे मार्केट तुमच्यासाठी आहे इथल्या लोकांसाठी आहे जिल्ह्यासाठी आहे नाही सतरा टाळ्यामातल्या काय मला कळत नाही अह मला पण भूक लागली आहे हो। पण बोलायचं थांबत नाही मला भूक लागली का मी अधिक जोरात बोलतो आपल्याला काय पाहिजे असं कधी मी विचारलं तर या जिल्ह्यातल्या लोकांना काय हवं आहे मग त्यांना आनंद वाटेल त्यासाठी वेळ देतील मेहनत करतील कष्ट करतील ज्ञानाची जोड देतील तरे सांगा तरी आम्हाला कळू दे मी अनेक वर्ष माझा जिल्हाच वरवडे फडशिवाडी गाव इथे आमदार म्हणून मान्य बाळासाहेब ठाकरेंनी मला पाठवलं नव्वद साल एकोणीशे नव्वद हा जिल्हा पाहिला फिरलो कठीण होत एप्रिल हो। महिना या महिन्यात तेव्हा चाकरमणी आले तरी त्यांच्या पत्नी यायच्या नाही पाणी नसायचं पाणी नसायचं चाकरमणीचं प्रमाण कमी व्हायचं पाणी नाही रस्ते नाही आरोग्य व्यवस्था नाही डॉक्टर नाही शाळा नाही शाळा असली तर वर्ग नाही वर्ग असली तर इमारत नाही काय अवस्था होती हो नव्वदच्या काला त्या वेळेला पण आता तसं नाही नव्वदला आलो दडो उत्पन्न पस्तीस हजार आता अडीच लाख आहे मी म्हणतो आणि दोन वर्षांनी चार लाख करणं कोणाचं हो खरं म्हणजे सांगायला ही तरी दरडोई उत्पन्न म्हणजे काय लोकांना काय काय बडबड दरडोई उत्पन्न काय जीडीपी काय हे काय ते काय हे उत्पन्न आमचं वाढावं असं आम्ही जाहीर करत नाही तुमचं जनतेच त्यावर आमचं ही सरासरी आहे आज जर तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न दरडोई अडीच लाख असेल दीड वर्षानंतर त्या दोन वर्षानंतर अजून दीड लाख वाढलं ला, राहणीमान कसं सुधारेल मुलांच्या पोटात चांगले आहार जातील सशक्त मुलं निपजतील कुपोषित बालक निपजणार नाही सशक्त निकल चांगला अभ्यास करतील विविध चांगल्या क्षेत्रात जातील डॉक्टर इंजिनियर आय एस आय पी एफ उद्योजक होतील आणि त्यासाठी मी हा उपक्रम केला दिवस रात्र परतो आहे नव्वदला सुरू झाला आजही बारा ते चौदा तासाच्या कमी दिवसाला काम नाही करत काय आहे मला मी व्यावसायिक आहे मुलं दोन्ही कर्तृत्व नाहीत मला वाटतं नाही मी असा असलो तरी माझी लोक चांगली राहिली पाहिजे रुबाबा जगले पाहिजेत मुलाबळां चांगलं शिकवलं पाहिजे आजारी पडलं चांगला उपचार व्हायला पाहिजे या स्तुत्य हेतूनच मी काम कर का। माझ्या उत्साहात तुमची भर पडू द्या नाही दादा आम्ही आहोत शब्दाच शब्दाने जरी सांगितलं तर मला बरं वाटेल तर एवढी मोठी लोक तुम्ही थांबलात तुम्हाला धन्यवाद आपले प्रमुख पाहुणे कुठून आले डोळ्याचे आहेत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात एक कॅबिनेट मंत्री आहेत अतिशय सोजवाळ अभ्यासू असा व्यक्तिमत्व मी पंचवीस वर्ष त्यांना ओळख नितेशने सांगितलं त्याने आमंत्र स्वीका, स्वीकार आमंत्र स्वीकार रात्री आले हो बेरात्री आणि परत सकाळी माझ्या घरी आली दादा मी आलोय जाऊया हे कोणासाठी कधीतरी विचार करा हे का होत आहे हे अधिकारी वर्ग काल तिकडे होते अकरा रात्री बारापर्यंत आज इकडे सगळे आहेत बघा लाईन इत कलेक्टरांसाहेबांपासून आपल्याला माणसाची आणि आपल्यासाठी केल्या कामाची जाण असायला पाहिजे जाणीव असली पाहिजे कृतज्ञतेच्या भावनेतून आपल्यासाठी काय करत तर हा जिल्हा फार कमी कालावधीत विकसित होईल एवढत नाही महाराष्ट्राच्या नकाशाल विकसित जिल्हा म्हणून आपल्या जिल्ह्याचा सिंधुदुर्गाचा उल्लेख होईल तरी पुर मैदानी वाजवल्या टाळ्या इकडे दुष्काळ आहे बांधवांनो हा उपक्रम हा तुमच्यासाठी यासाठी म्हणालो मी तुम पीक जमेल तसे काढता सरकार हा प्रयत्न करतोय तुमच्या सर्वांच उत्पन्न वाढाव आंबे जास्त धरावेत आंबे ते सुरक्षित राहावेत म्हणून फवारणी अमुक तमूक बरेच शोध आणि त्याच्यावर उपाय चालू आहेत त्यावर प्रक्रिया उद्योग करून उत्पादकांना जास्त पैसे मिळावेत प्रत्येक पीक उत्पादनाला उत्पन्न एकरी वाढावं वा म्हणून आपले प्रयत्न आहेत उत्पन्न वाढवा तुम्हाला आवश्यक ते ठेवा आणि या बाजार समितीच्या मार्केट मध्ये आणा स्थानिक पातळीवर राज्य पातळीवर देश पातळीवर आणि परदेशात हा माल विकला जावा तुमचा माल राहता कामाने पुढच्या वर्ष अधिक उत्पन्न काढावं ही मनस तुमच्या मनात यायला पाहिजे आणि यासाठी उत्पादन आणि विक्री मार्केटिंग एक समीकरण आहे आणि त्याचा एक भाग आहे एक भाग आहे एक उदाहरण देतो तुम्ही किती फरक पडतो सगळ्या गोष्टी मुंबई जास्त आंबा जातो मार्केट आहे मुंबई कलकत्ता जिथे शहर आहे दिल्ली मी एक डिसेंबर महिन्याच्या का, कालावधीत एका मित्राकडे डिनरला गेलो जेवायला मी पत्नी जेवण झाल्यावर त्याने आईस्क्रीम नाही आणलं अख्खा आंबा कापून अख्खाच्या असा ठेवला मेला भाई से आपला डिसेंबर महिना हम आम के एरिया में हम अब तक आम नहीं खाया और आप नहीं रानी राणीजी मैं बारा महिना आम खाता सिंधी मानूस होता बारह महीने उद्योजक मोटा मेरा कैसे खाते है बताइए जो पत्नी हाथ गई एक टीन आ डबा डब्बा बोला आने जी इसमें एक आंबा रहता है ये बाजार में हम 52 टू इसके के लिए खरीदा है ये आम मैं हमेशा खरीदता हूँ और बारह महीना ये करता हूँ ये फ्रिज में रहता है मग चौकशी केली त्या कंपनीचा ॲड्रेस घेतला नंबर घेतला ती फॅक्टरी सुरतला गुजरात मध्ये तिथल्या एक अधिकाराला मी बोलवलं जरा मला माझ्याकडे ये मला माहिती दे ही कोणती मशीन आहे पॅकिंग होते जे जे लांबे बारा महिने टिकतो नऊ महिने टिकतो ही कोणती मशीन कुठे उपलब्ध होते सगळी माहिती काय किती खर्च होतो पॅकिंगला एक डब्याला पंधरा रुपये तेव्हा आंबा माहिती केली तेव्हा मी पाच रुपयाला क्रॉपटला एक आंबा विकला जात होता कितीला पाच रुपयाला पॅकिंग किती, किती पंधरा रुपये पाच मी वीस ट्रान्सपोर्ट खर्च दोन रुपये बावीस अन्य मेंटेनन्स अमुक तमुक हे तीन रुपये पंचवीस विकतात कितीला बावन्न रुपये सत्तावीस रुपये एका आंब्यामागे प्रॉफिट तो माणूस काढतो याला प्रक्रिया म्हणतात प्रक्रिया उद्योग हे उद्योग पण आपल्याकडे यावेत आणि आपण मार्केटिंग जर केली नाही पाच रुपये नाही आमचा आंबा दहा रुपयाने मिळेल त्याला काय फरक पडत नाही तो थोडं पुढे वाढवेल हो खाणारे लोक आहेत अशी प्रत्येक गोष्ट आहे प्रत्येक गोष्ट काजू काढा आता काजूचा मी पीस गोयला बोललो अरे बाय साऊथ आफ्रिका का जो काजू आहे ना एक साईज ड्युटी बढाई कम नाही करणार बढाई थो कबूल केलं वाढ मी त्याचप्रमाणे करतो बंद आवडत नाही या मार्केटच्या जवळपास रेल्वे स्टेशन असावं हो। ते आहे पण इथून कोल्हापूरला जाणारा मार्ग सर्वे झालाय सुरू झाला नाहीये मी नितेश का सांगितलं लवकरच मी वैभववाडी कोल्हापूर ही लाईन मी काम सुरू करायला मंत्र्याला लावेन मी नाही हे फिरायला जायला नाही देवीच्या दर्शनासाठी फक्त तुम्ही काढणारे उत्पन्न पापड असो लोणचे असोत आंबाचे असोत काजू असोत यांचे प्रक्रिया उद्योग काय काय आंब्यापासून बनवतात तो परवा मी नागपूरला गेलो तो तिथे फेमस एक मिठाईवाला द्याकडून मिठाई, मिठाई मागवली त्या देऊदे साब ते आंब्यापासून बर्फी बनव बर्फी सगळ्यात महाग आंब्याची बर्फी आईस्क्रीमच्या दुकानात सगळ्यात महाग आंब्याचा आईस्क्रीम तुम्ही पिकवलेला आंबा आंबा पिकायला कष्ट किती लागले खर्च किती लागला आणि कितीला विकला गेला पाहिजे तुम्ही ठरवलं पाहिजे या मार्केट कमिटीच्या अधिकाऱ्यांना सांगायला एवढा आमचा खर्च आहे आपण जे काय खातो जे उत्पादन आहे देशात उद्योजक काढतात त्याआधी आपला खर्च काढतात आम्हाला एवढा खर्च आला हा मिळाला पाहिजे वर दहा ते पंधरा ते वीस पण प्रॉफिट ऍड करतात म्हणजे त्याच्यात सहावीस कर पंधरा टक्के प्रॉफिट मिळालंच पाहिजे हमका हे प्रयत्न आपण करतो आहोत तुमची साथ पाहिजे हो शेती करा वेगळे पिकं काढा मी आसामला गेलो होतो मंत्री झालो तिथे गेलो मी तिथे व्यापारी वर्गावर उद्योजकांना बोलत होतो सभा संपली काही महिला काही पुरुष आले काही महिला तीस चाळीस आले म्हणाऱ्या साहेब ये पत्ती डालती है लेमन ट्री लेमन ट्री से हम परफ्यूम बनाते है किती कारखाने है तीनशे परफ्यूम अत्तर बनवणारे कार्याने सगळे महिला उद्योग आहेत जगात एक्सपोर्ट करतात अगरबत्तीच्या स्टिक बांबूच्या बनवणारे कारखे कारखाने पाचशेच्या वर आहेत आपल्या देशातून अगरबत्ती निर्यात होतात चार हजार कोटीच्या परदेशात पण देव आहेत प्रत्येक गोष्ट बनते चांगली दिसली परदेशात जाते आता बघा शेगलाच्या झाडाला किती महत्व आलं मध्ये ती शेंगा शेंगाचं घर त्याची पानं त्याची मुळं सगळ्याची औषधं बनायला लोक बाहेर घेऊन जातात आप हा फनस आपल्या लोक म्हणतात काही मुंबईहून आले वगैरे अहो काय तुम्ही कोकणची माणसं फणसासारखी हो आतमध्ये गरे हे किती गोड वर काट्यासारखे वर फणसा वर काट्यासारखे आज गोड घरे असतात आपण खुश होतो ना वा आपले केवढं कौतुक केलं पण ती बी असते आपण टाकून देतो खाल्लं का टाकतो मंत्री असताना एक अमेरिकन शिष्टमंडळ आलं मला म्हणाले आम्ही जॅक फ्रूट काहो हे बीच चाईत मला का हो त्यात एक मराठी होता म्हणजे साहेब अमेरिकेत आता नवीन एक शोध औषधाचा लागलाय की जॅकफ्रूटच्या पावडर बनवायची बियाची आणि त्याची अवधी औषध बनवून किंवा गोळी बनवून काही पावडर जर दिली एखाद्या डायबिटीज पेशंटला तर डायबिटीस बरा होतो आता आपल्या बिया पण याला दर मिळणार नाहीतर आपण पावसाळ्यासाठी आता खातो पी आपलं कुठेतरी टाकून ठेवतो मग ऑगस्ट सप्टेंबर मध्ये भाजीला काय मिळालं नाही काय शोधतो आपण मग तो, तो सगळ्या करतो मी करतोय ना गांभीर्य घ्या कायतरी उद्योग करा काही मी तिथून असावून येताना दोन हजार रोप आणली बांबूची आणि त्या गवती चाची पण वाटली मी वेगळ्या ग्रामीण भागात लावली की नाही मला माहीत नाही आपल्याकडे गवती कुंडीत वाढवतो शेतात बितात नाही का आपल्याला काही सर्दी झाली तरच घालायची आहे छा अन्यथा नाही इकडे बघा संसार चालत आहेत गवती बांबू इंडस्ट्री आली आसाममध्ये असे नवीन उद्योग हे सगळं मोकळं दिसतंय रान या बांबूला काय किंमत आहे दिसतात झाडं मला माहीत नाही कलेक्टर साहेब तुम्ही पाहतात आमच्या एमआयडीसी ला सांगा एक्विशन करा काही नाही होत आहे ऍक्विशन करा इथे इंडस्ट्री येऊ दे छोटे मोठे कारखाने येऊ दे प्रक्रिया इथल्या पिकांची प्रक्रिया उद्योग इथेच होऊ दे मार्केटिंग इथून होऊ दे पैसे मनीस्वार शाण आहे बँक चालवतो त्यांनी दिले पावणे दोन कोटी बरोबर ना पावणे हुशार आहे म्हणजे पावणे दोन मार्केट मध्ये उलाढाल होईल उद्या सांगणार अकाउंट आमच्याकडे खोला उत्पन्न वाढवलं त्याच्यात आम्हाला आमच्याकडे पण दिसलं पाहिजे ना तिकडे पाठवताना मी त्याला चेअरमन बनवताना मला हे माहित नाही एवढं धूर्त माणूस आहे दूरदृष्टीचा छान दूर मला आवडतं अभिनंदन कर त्यांनी दिलं म्हणून मी भाषण करू शकलो त्यांनी पैसे दिले कोट्याने म्हणून भाषण करू शकलो तसा आमचा तुळशीदासराव राणी खटपटे माणूस काही ना काही करत असतो आम्ही आपली चेष्टा आपली करतो किंवा काहीतरी करायचं मेहनत करायची शेतीमध्ये करा कशामध्ये करा कॉपरेटिव्ह इथे इथे कॉपरेटिव्ह वाढावी आपलं एकट्याला जमलं नाही महिलांनी आपल्या देशात चौदा टक्के फक्त महिला उद्योजक आहेत चला सुरू करा कलेक्टर साहेब तुमच्या उद्योगचा अधिकारी आहे ना मार्गदर्शनाला पाठवा कृषीवाल्याला मार्गदर्शन करायला पाठवा अरे सांगू दे ना कशात का पिकतं एकरी कोणतं उत्पन्न येतं त्याचं काय बनतं आजकाल लोक ना काही विकत घेतलं बघतात प्रोटीन काय हे खाल्ले आणि पियाने आपल्या शरीराला काय फायदा कुठलं जीवनस्त्व मिळतं लोक अधिकारी सांगितला पाहिजे लोकांतात दादा हे भाजी खा हे अमुक खा मी आमच्याकडे एक डॉक्टर आहे कुळकर त्यानं हे बाबा लॅब मध्ये जा आणि याच्यात काय विटॅमिन्स आहे सांगा खाऊ की नको ते सांग दादा ना ह्याच्यात ए आहे याचं या बी आहे हे याला उपयुक्त आहे हे हार्टसाठी आहे हे लिव्हरसाठी आहे स्नायूंसाठी आहे आपण शिकलेले बरेच आहात पण इथपर्यंत जात नाही गुगलवर तर कोणत जात नाही गुगलवर सगळं ज्ञान आहे मी काय करावं कोणते उद्योग किती पाहिजे नफा तोटा हे करा कामाला गा उत्पन्न वाढवा कार्यक्रम येऊन शोभा वाढवली उत्पादन वाढवा सुखी समाधानी संसार व्हावा आपली मुलं डॉक्टर इंजिनियर कलेक्टर वगैरे उद्योजक व्हावीत त्यासाठी चांगले शिक्षणाची चा आवश्यकता या जिल्ह्यात सगळ्या प्रकारचं शिक्षण मी सुरू केलं आहे तालुक्याला इंग्लिश मिडियमपासून पासून इंजिनियर आता बघा कणकवलीच्या कॉलेजमध्ये अठराशे इंजिनियर आता शिक्षण घेतात अगोदर घेतले ते वेगळे मेडिकल कॉलेज म्हणजे साडेसातशे आता डॉक्टर बनणार हॉस्पिटल झालं साडेसातशे कॉर्टचं हे सगळं होत आहे नवल कोणाला आहे हे बाहेरचे लोक येतात ओ आमचे दादा असे ते अमुक आहे तमुक आहे आमचे दो चार लोक कौतुक करतात दादा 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 मी भाराहून जाणार नाही कौतुक करतात म्हणून फार काय मी कोणतरी नाही मी नॉर्मल माणूस आहे सर्वसाधारण समाजसेवक मुख्यमंत्री असताना पत्रकारनं विचारलं अहो साहेब तुम्ही मला साहेब नाही आहे मी महाराष्ट्राच्या जनतेचा सेवक आहे मी साहेब नाही आजही आहे आज आमचा निलेश नितेश हे पाहतात मी किती तास काम केव्हापासून आतापर्यंत करतो आहे कशा स्वरूपाचं काम आणि त्यांनी तसंच काम सुरू केलंय जे पेरतो तेच उगवतो जे पेरलं ते दिसतंय तुम्हाला तुम्ही सांगा कसं पीक आहे टाळ्याच नाही एवढं चांगलं वाक्य पुढच्या विचार मग या विभागात आलं तर ता काय चांगली वाक्य शब्द कोणती का पत्रकार असो जास्त बोलत नाही परत येईन दुपार झाले ऊन आहेत आमच्या साहेबांनी नितेशराणी आता मीटिंग ठेवली आहे तीन वाजता रात्रीची संपली कालची अकरा बारा वाजली त्यामुळे मला थांबावं मला बोलावं मी काय भाषण करा आलो बोल भेटूया तरी बरेच दिवस झाले या लोकांना भेटलो नाही कशा परिस्थिती कशी आहे अडचणी आहेत का प्रगतीकडे जात आहे का उत्पन्न वाढवा ना थोडं थोडं वाढवा एकदम नाही होत लाखानी पाचशे वाढतील हजार वाढतील दर महिना दोन हजार वाढतील या दोन वर्षात दीड लाख तुमचं उत्पन्न वाटल्यास वाढल्यास काय तुमच्या जीवनात परिणाम होतील त्याचा विचार करा गोव्याच्या लोकांचं दृढ उत्पन्न पाच लाख पन्नास हजार आहे गोव्याचं तामिळनाडूच सा साडेतीन लाख आहे गुजरात तीन लाखापर्यंत गुजरा पोचला आहे बांधव अमेरिका जगातलं सगळ्यात मोठं मोठा देश आपण कुठे आहोत लाखातात दोन अडीच लाख अमेरिका चोपन लाखचं जीवन जगत आहे ते रुबापा दिसतात ना सुटाबुटात फिरतात तेवढं होतं किती वर्षाचं उत्पन्न कमीत कमी चोपन्न लाख चायना छत्तीस लाख ब्रिटन हे पंचाळीस बेचाळीस सिंगापूर का देश पंचवीस सव्वीस लाख आहे दस करू शकतात घडू शकतात मी तुम्हाला सांगायला आलो बेटा आलो सांग हे करा सध्या पुरुष महिला फरक नाही उत्पन्न वाढवायला अनेक उद्योग तुम्ही करू शकता हे उत्पादन शेतीतली काढणं आणि त्या पिकाला उत्पादन उत्पन्न वाढवण्यासाठी प्रक्रिया उद्योग करणं हे महिलांचं काम मग चला व्हा हे जे करत असताना नितेश ना हे काम चालू रहे एक कोणातरी चांगला शिकलेला मुला मुलीला बसव आपल्या जिल्ह्यात काय होतं कोणते उद्योग सुरू होऊ शकतात शेती मालापासून काय काय बनवतात मी एकदा विमानातून येत होतो मला माहीत नव्हतं पण मारे एअर अस विचारलं बा खायला काय का भूक लागली होती हा य सर आहे ना काय आहे ती महाराष्ट्राची मला बोलते तांदळापासून वेफर बनवलेले आहेत मी पहिल्यांदाच तांदळापासून वेफर तुम्ही ऐकले का मस्त पिशवीत पॅक केलेले अंडे आणि दिले काय नाही कोलमी आपण अशीच खातो शिजवली कोकमा विक मसाला टाकला खा पण काही लोक सिंगापूर बँकॉक त्या समुद्र समुद्रात त्यांना ही कोलमी मशीनमध्ये घालतात आणि बाहेर वेफर बनून येते पॅकेटमध्ये पॅक करू आपण फक्त एक डॉलर टाकला एक पॅकेट बाहेर गाडीत घ्या आणि रस्त्याने खात चला काय बनवत नाही ते आपल्याकडून माल घेतात आणि त्याचे अनेक प्रोडक्ट बनवतात आणि त्यांचं दरडोई उत्पन्न वाढव चला शब शब्द आता उच्चारण कट कठीण होत आहे परत आलो तर भेटेन काय वाढवलं होतं इकडे म्हणेन नवीन काय सुरू केलं काय हो नवीन भाताचं पीक आणलं का उत्पन्न निदान एक क्विंटल वाढेल एकरामध्ये काय कडधान्य घालता का तुमच्या तरी सली मसाल्याची काही झाडं माड असेल मिरीचं झाड एकतरी लावता का हे विचार तुम्ही हे करा बर उत्पन्न घेण्याचा मी मला कामधंदा नसताना सकाळी अर्धा एक तास फिरतो तुम्ही जागा बघा किती मिरीची झाड मसाल्याची लावली नोकऱ्यांना सांगतो एवढं करा तुम्ही कराल काही या असोत परत भेटू आज तुळशीदास राणे नितेश राणे आणि सर्व आमचे अधिकारी कलेक्टर ऑफिसपासून ते मंत्रालयापर्यंत आमचे रावल साहेबांपर्यंत सगळ्यांनी हे योगदान आमच्या जिल्ह्याला दिलं रावत साहेब हा जिल्हा तुमचा ऋणी राहील कायमस्वरूप अहो यांच्या अन्नदान हे मोठं दान आहे घरात उत्पन्न वाढून शिजेल ना आणि मुलं खातील लोकांखातील तुमची आठवण काढल्याशिवाय राहणार नाही मालवणी लोक प्रेमळ पण आहेत आणि जाणीव ठेवणारे आहेत स्वभाव थोडा भांडकवार आहे पण अवेळी आहे योग्य वेळी नाही आहे जय हिंद जय महाराष्ट्र